आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यात काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. पुरंदर हवेलीचे काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती स्वतः जगताप यांनीच दिली आहे. तर जगताप यांनी काल सासवडमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलंय की भाजपसोबत आम्ही बिना हुंड्याचं लग्न केलंय, यामध्ये माझा कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नसल्याची प्रतिक्रिया जगताप यांनी दिली आहे. पावसाळ्यात झाडांच्या फांद्या तुटून होणारे अपघात टाळण्यासाठी पुणे महापालिकेने खासगी जागेतील फांद्या सवलतीच्या दरात तोडून द्याव्यात, अशी मागणी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी विधानसभेत केली आहे. महापालिकेला याबाबत राज्य सरकारनं स्पष्ट सूचना द्याव्यात, असंही शिरोळे यांनी म्हटलंय. याबाबत पावसाळ्यात झाडांच्या धोकादायक फांद्या पडून रस्ते बंद पडणं, झाडं अंगावर पडून मृत्यू होणे, वाहतूक कोंडी होते, फांद्यांमुळे वाहनांचं नुकसान होणं असेही प्रकार घडत आहेत, अशी माहिती आमदार शिरोळे यांनी सभागृहात दिली आहे. हिंजवडीतील राजीव गांधी IT park परिसरात सकाळच्या वेळी मोठी वाहतूक कोंडी होते. यामागे त्यावेळी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात असलेल्या स्कूल बसचंही कारण आहे. त्यामुळे IT park परिसरात जास्त रहदारीच्या वेळी स्कूल बससाठी स्वतंत्र मार्गिका द्यावी, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह फोरम फॉर IT employees असोसिएशननं शासकीय यंत्रणांकडे केली आहे. देशी गायींवरील संशोधनासाठी शासकीय पातळीवरून अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. तसेच देशी गायीच्या दुधाचा दर व दूध दुग्धजन्य पदार्थांचे सुद्धा दर निश्चित करून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी शासकीय पातळीवर नक्कीच प्रयत्न केले जातील, असे आश्वासन कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिले. तर पुण्यातील कृषी महाविद्यालयाचे देशी गोवंश संवर्धनाच्या धर्तीवर राज्यातील अन्य कृषी विद्यापीठांमध्ये देशी गोवंश संशोधनासाठी चालना देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. पुणे जिल्ह्यातील रेशन दुकानांची मे आणि जून महिन्यात नियमित तपासणी करण्यात आली. त्यात धान्याचा काळाबाजार केल्याप्रकरणी 32 रेशन दुकानं किरकोळ दोषी आढळून आली आहेत. त्यांच्यावरील कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. तर 651 गॅस सिलेंडर जप्त करण्यात आलेत, अशी माहिती अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेत दिली आहे.
हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून वैष्णवी हगवणे यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पती, सासरा, सासू, दीर आणि नंदेसह एकूण 11 आरोपींविरोधात सोमवारी पुणे न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आलेत. दोषारोपपत्र एकूण 1676 पानांचं असून त्यात सर्व आरोपींविरोधात ठोस पुरावे संकलित करण्यात आल्याचा दावा बावधन पोलिसांनी केलाय. तर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अलिशा बागल यांच्या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना 1-2 विषयात नापास झाल्यामुळे इयर डाऊनचा फटका बसतोय. यात विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान रोखण्यासाठी पुन्हा परीक्षा घ्या तसेच कॅरी ऑन द्या अशी मागणी करत विद्यार्थ्यांसह NSUIच्या वतीनं काल तीव्र आंदोलन करण्यात आलंय. तर विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या मुख्य इमारतीजवळ गेटवर चढून आत प्रवेश करत कुलगुरू कार्यालयासमोर आंदोलन केलंय. या प्रसंगी we want carry ऑनच्या घोषणाही देण्यात आल्यात. पुणे स्थानकासह विभागात आता विमानातील ब्लॅक बॉक्स सारखी कम्युनिकेशन प्रणाली बसवण्यात येणार आहे. पुणे रेल्वे स्थानक, यार्ड, नियंत्रण कक्ष, क्रॉसिंग यासारख्या महत्त्वाच्या व संवेदनशील ठिकाणी स्थानक व्यवस्थापन अथवा मुख्य यार्ड व्यवस्थापक यांचे रेल्वे वाहतूक संदर्भात होणाऱ्या संवादाचे रेकॉर्डिंगही होणार आहे. यासाठी रेल्वे प्रशासन स्थानकावर नवीन VHF यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. पावसाळ्याचे दिवस असले तरी पुणेकरांना आता पाण्याची काळजी घ्यावी लागणार आहे, कारण पुणे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुणे शहरातील पाणी पुरवठ्याशी संबंधित एका महत्त्वाच्या दुरुस्ती कामासाठी गुरुवारी संपूर्ण पुणे शहराचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. दरम्यान जुने पर्वती जलशुद्धीकरण केंद्र व त्याअंतर्गत येणाऱ्या सर्व टाक्या व केंद्रांचा पाणी पुरवठा पर्वती रॉ वॉटर येथील मुख्य वाहिनीचे दुरुस्ती काम हाती घेण्यात आल्यामुळे पाणी पुरवठा बंद ठेवणार असल्याचं सांगण्यात आलंय. पुण्यात किरकोळ कारणांवरून मारहाणीच्या घटनांमध्ये मोठी वाढ होत असताना पोलीस दलात भरती होण्यासाठी तळजाई टेकडीवर नियमित सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांवर काही गावगुंडांनी बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. यामध्ये काही विद्यार्थ्यांना जबर मारहाण करण्यात आली असून तुमची लायकी नाही पोलीस होण्याची अशा अपमानास्पद शब्दात त्यांना हिणवण्यात आलंय. तर भावी पोलिसांवरच गावगुंडांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.